रिपब्लिकन पार्टीचे नेते तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व संघर्ष दिन म्हणून सोमवारी साजरा करताना त्यांच्या या वाढदिवसानिमित्त पक्षाचे फुलंब्री तालुका अध्यक्ष राजू प्रधान यांनी पुढाकार घेऊन तालुक्यात विविध उपक्रमांचे आयोजन केले.
रिपब्लिकन पार्टीचे नेते तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व संघर्ष दिन म्हणून सोमवारी साजरा करण्यात आला. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त पक्षाचे फुलंब्री तालुका अध्यक्ष राजू प्रधान यांनी पुढाकार घेऊन तालुक्यात विविध उपक्रम राबवले. तालुक्यातील अनेक शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच मूकबधीर शाळेतील मुलांना भोजन दान करून ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. याप्रसंगी तालुका अध्यक्ष राजू प्रधान, गंगाधर टाककर, जयपाल राजपूत, गणेश राऊत, संजय सरोदे, गौतम गंगावणे, योगेश राजपूत, मधुकर भिवसने, सुमित प्रधान, मनोज पाटील आदींची उपस्थिती होती.